मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, उद्या आहे शनिवार 21 तारीख. उद्या गंगा गोदावरी माताची महाआरती होणार आहे. त्याच्यासाठी रामघाट पंचवटीमध्ये विद्युत रोषणाईचे भरपूर हे केलेलं आहे, विद्युत रोषणाई केलेली आहे, घाट वगैरे स्वच्छ झालेले आहे. तर सर्वांनी नाशिककरांनो उद्या हा टाईम चुकू नका. उद्या महाआरतीसाठी तुम्ही लवकर नाशिककर इकडे यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, श्री तीळभाटेश्वरची आरती चालूची आहे. आज आहे प्रदोष. संपूर्ण गोदाघाट, गोदामाई याही ठिकाणी विद्युत रोषणाईनी चकमक झालेली आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून उद्याची आरती तुम्हाला पाहायला भेटत. फक्त नाशिककर या ठिकाणी उपस्थित राहा. इकडं पाहू शकता, कपालेश्वर महादेवाची आरती शृंगार चालू आहे. सगळ्यांसाठी उद्याचं हे आमंत्रण आहे गंगा गोदावरीचं. सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय गंगा मैया. राम महाकुंभस्थान रामकुंड पंचवटी नाशिक. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सर्व गोदाघाट रामकुंड परिसर एकदम विद्युत रोषणाईने सज्ज झालेला आहे. तर उद्या आहे 31 जानेवारी, तर महाआरती आहे गंगा गोदावरी. सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सर्वांनी आरतीसाठी येणे. हर हर महादेव.